नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय महाराष्ट्र. आज तुमच्यासाठी परत एक जबरदस्त आणि महत्त्वाचे अपडेट घेऊन आलो मित्रांनो. दरवर्षीप्रमाणे ज्या पद्धतीने तुम्ही तुमच्या शेतात जाऊन तुमचे पीक पेरे नोंदवता, लक्षात घ्या, तुमच्या शेतात जाऊन तुम्ही तुमच्या फोनमधून ज्या प्रकारे तुम्ही तुमचे पीक पेरे नोंदवताय, सेम त्याच पद्धतीने यंदाही तुम्हाला पीक पेरे तुमच्या फोनमध्ये नोंदवायचे मित्रांनो. पण यंदाचे पीक पेरे हे तुमच्यासाठी काहीतरी विशेष ठरणार आहेत हो मित्रांनो, कारण शासनाने जे तुमचं पीक पेऱ्यांचं जुनं ॲप्लिकेशन होते, जे जुने ॲप होते, त्यात पूर्णपणे आता बदल केलेला आहे मित्रांनो. हो, शासनाने नवीन ई पीक पाहणीचं नवीन प्ले स्टोअरवरती ॲप लॉन्च केलेलं आहे मित्रांनो. तर जर तुम्ही हे ॲप इन्स्टॉल केलं तर यामध्ये तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी नवीन बघायला मिळतील. तर या ॲपमधून तुम्ही घर बसल्या किंवा तुमच्या शेतात जाऊन अगदी कशा पद्धतीने पीक पेरे नोंदवू शकताय याविषयी तुम्हाला आज डिटेलमध्ये माहिती देतोय. त्यासाठी तुमचं काम फक्त कसं आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. तुमच्या अतिशय कामाची माहिती देतोय, फक्त व्हिडिओ स्किप करू नका. तर चला डायरेक्ट सुरू करूया आपलं टॉपिक. तर यासाठी मित्रांनो सिम्पली तुमच्याकडे मोबाईल असेल तर मोबाईलमध्ये प्ले स्टोअरवर जा आणि प्ले स्टोअरवर गेल्यानंतर इथं तुम्हाला सर्च करायचं आहे e peek pahani. लक्ष द्या मित्रांनो, e pik pahani सर्च केल्यानंतर डायरेक्ट तुमच्यासमोर सुरुवातीलाच e pik pahani हे ॲप दाखवलं जाणार आहे. तर हे ॲप इन्स्टॉल करून घ्या. ॲप इन्स्टॉल करून झाल्यानंतर खाली ओपन बटनावर क्लिक करा. त्यानंतर तुमच्यासमोर ई पीक पाहणीचं नवीन ॲप उघडलं जाणार आहे मित्रांनो. तर यामध्ये तुम्हाला काही परमिशन्स विचारल्या जातील, त्या अलाव करून घ्या. तर या पेजला इथं बाजूला स्क्रॉल करा आणि त्यानंतर तुम्हाला इथं महसूल विभाग हा पर्याय दिसेल, त्याखाली तुम्हाला निवडा हा पर्याय दिसेल. त्यावर क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला तुमच्या सर्व विभागांची नावं दाखवली जातील. म्हणजे तुमचा विभाग कोणता आहे, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, कोकण, नाशिक, नागपूर. तर तुमचा जो विभाग असेल तो विभाग निवडून घ्या. विभाग निवडून झाल्यानंतर खाली तुम्हाला ॲरो की दिसेल, त्यावर क्लिक करा. त्यानंतर तुमच्यासमोर एक नवीन पेज येणार आहे आणि या पेजमध्ये आता इथं लक्ष द्या मित्रांनो, इथं तुम्हाला दोन पर्याय देण्यात आलेले आहेत. एक शेतकरी म्हणून लॉग इन करा आणि दुसरं इतर. तर शेतकरी तर तुम्हाला माहिती, लॉग इन आधीचं जे लॉग इन होतं तसंच आहे मित्रांनो, परंतु इतरमध्ये आता क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला सहाय्यक म्हणून लॉग इन करा. तर सहाय्यक म्हणजे मित्रांनो, जर तुम्ही एखादे कोतवाल वगैरे असाल गावात आणि जर तुम्ही एखादे सहाय्यक म्हणजे गावात एखाद्या दुसऱ्या व्यक्तीचा तुम्ही जर पीक पेरा नोंदवून देताय तर तुम्ही इथं सहाय्यक लॉग इन म्हणून नोंदवू शकताय मित्रांनो. आणि व्हेरीफायर म्हणजे तुमचे जे पीक पेरा व्हेरीफाय करतील त्यांचं लॉग इन येणार आहे. तर या पेजला मागे जा आणि मागे आल्यानंतर इथं तुम्हाला शेतकरी म्हणून लॉग इन करा असा पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करा. त्यानंतर तुमच्या समोर इथं खाली तुम्हाला मोबाईल नंबर विचारला जाईल, त्यात तुमचा जो मोबाईल नंबर असेल तो मोबाईल नंबर टाकून घ्या. मोबाईल नंबर टाकून झाल्यानंतर खाली पुढे जा या पर्यायावर क्लिक करा. त्यानंतर तुमच्यासमोर एक नवीन पेज ओपन होईल आणि या पेजवर तुम्हाला इथं आता तुमची काही वैयक्तिक माहिती द्यायची आहे, म्हणजेच तुमचा तालुका कोणता आहे, गाव कोणता आहे, जिल्हा कोणता आहे. तर यामध्ये जिल्हा या पर्यायावर क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला तुमचा जिल्हा निवडायचा आहे, तर सिम्पली जिल्हा निवडून घ्या. त्यानंतर तालुका विचारला जाईल, त्यामध्ये तुमचा जो तालुका असेल तो तालुका निवडा.
तालुका निवडून झाल्यानंतर खाली गाव विचारेल, तर त्यामध्ये तुमचं जे गाव असेल ते गाव निवडा. गाव निवडून झाल्यानंतर खाली ॲरो की दिसेल त्यावर क्लिक करा. त्यानंतर परत तुमच्या समोर अजून एक नवीन पेज ओपन होईल आणि यामध्ये तुम्हाला आता काही पर्याय देण्यात आले मित्रांनो. तुम्ही बघू शकता पहिले नाव, त्यानंतर मधले नाव, त्यानंतर आडनाव, त्यानंतर खाते क्रमांक आणि गट क्रमांक. तर हे 5 पर्याय देण्यात आलेले. हे 5 पर्याय कशासाठी देण्यात आलेले मित्रांनो लक्ष द्या. जर तुमचं पहिलं नाव आणि तुम्ही तुमचा सातबारा शोधू शकता किंवा तुमचा खाते उतारा किंवा तुमचा अकाउंट शोधू शकताय. मधलं नाव असेल त्याने सुद्धा शोधू शकताय, आडनावाने शोधू शकताय, खाते क्रमांक तुमच्या सातबाऱ्याचा तुम्हाला माहीत असेल त्याने तुमचा शोधू शकता आणि गट क्रमांक. तर सिम्पली मला गट क्रमांक माहिती त्यामुळे मी गट क्रमांकावर निवडतो आणि याखाली तुम्हाला गट क्रमांक विचारला जाईल, त्यामध्ये तुमचा जो पूर्ण गट क्रमांक टाका मित्रांनो. समजा तुमचा जर गट क्रमांक 150चा 1 असेल तर सिम्पली तुम्हाला तुमचा गट क्रमांक 150चा 1 इथं टाकावा लागणार आहे. तुम्ही बघू शकता इथं 150चा 1 टाकलेला आहे मी. तर त्यासाठी सांगतो तुम्हाला 150चा 1 असा जर तुमचा गट क्रमांक आहे तर पूर्ण गट क्रमांक इथं टाकावा लागणार आहे. त्यानंतर खाली शोधा या पर्यायावर क्लिक करा. त्यानंतर खाली तुम्हाला खातेदार निवडा असा पर्याय दिसेल, त्यामध्ये निवडा या पर्यायावर क्लिक केल्यानंतर तुमच्या सातबाऱ्यामध्ये जेवढेही खातेदार असतील त्यांची सर्वांची यादी इथं दाखवली जाणार आहे. तर यामध्ये तुम्हाला ज्या खात्याची नोंदणी करायची असेल म्हणजे ज्या खात्याचा पीक पेरा तुम्ही नोंदवताय त्या खात्यावर सिलेक्ट करा आणि त्याखाली तुम्हाला इथं ॲरो दिसेल त्यावर क्लिक करा. त्यानंतर तुमच्या समोर एक नवीन पेज ओपन होईल आणि म्हणजे ज्या खातेदाराचं नाव तुम्ही निवडलंय त्या खातेदाराच्या नावे किती खाते क्रमांक आहेत ते सर्व खाते क्रमांक इथं दाखवले जातील. त्यानंतर खाली तुम्हाला ॲरो की दिसेल त्यावर क्लिक करा आणि त्यानंतर तुमच्या समोर एक नवीन पर्याय दिसेल. तर यामध्ये तुम्हाला मोबाईल क्रमांक बदला आणि पुढे असे दोन पर्याय देण्यात आलेले. म्हणजेच आता मी ज्या नंबरने समजा मी नोंदणी केलेली आहे बरोबर, तर मला जर हा क्रमांक बदलायचा आहे म्हणजे दुसऱ्या क्रमांकावर मला नोंदणी करायची तर मोबाईल क्रमांक बदला या पर्यायावर मी क्लिक करून मोबाईल क्रमांक बदलू शकतो. आणि जर मला मोबाईल क्रमांक बदलायचा नसेल म्हणजे जर तुम्हाला मोबाईल क्रमांक बदलायचा नसेल तर सिम्पली पुढे जा या पर्यायावर क्लिक करा. त्यानंतर तुम्ही नोंदणी आधीच की झालेली आहे, तुम्हाला पुढे जायचे आहे का, म्हणजेच माझी आधी नोंदणी झालेली आहे परंतु मला पुढे जायचे आहे त्यामुळे मी होय पर्यायावर क्लिक करणार. आणि जर तुमची फ्रेश नोंदणी असेल म्हणजे तुमची पहिल्यांदाच तुम्ही या ॲपवर नोंदणी करत असाल तर तुम्हाला डायरेक्ट काहीच येणार नाही मित्रांनो, डायरेक्ट तुमच्यासमोर एक नवीन पेज येईल बरोबर. तर सिम्पली होय पर्यायावर क्लिक करतो. त्यानंतर तुमच्यासमोर नवीन पेज ओपन होईल आणि यामध्ये तुम्हाला इथं खातेदाराचे नाव आणि त्याखाली निवडा असा पर्याय दिसेल. तर निवडा या पर्यायावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला खातेदाराचं नाव खाली दाखवलं जाणार आहे. तर खातेदाराचं नाव निवडून घ्या आणि त्याखाली तुम्हाला 4 अंकी पासवर्ड विचारला जाईल मित्रांनो. हो, संकेतांक तुम्हाला 4 अंकी इथं टाकायचा आहे. तर तुम्हाला तुमच्या खात्याचा जर 4 अंकी संकेतांक इथला माहीत नसेल, लक्ष द्या, जर तुम्हाला इथला संकेतांक माहीत नसेल तर सिम्पली संकेतांक विसरलात या पर्यायावर क्लिक करा आणि त्यानंतर तुम्हाला तुमचा संकेतांक इथला दाखवला जाणार आहे. तर त्यासाठी इथं 4 अंकी संकेतांक टाकून घ्या. संकेतांक टाकून झाल्यानंतर खाली तुम्हाला ॲरो की दिसेल ग्रीन कलरमध्ये, त्यावर क्लिक करा आणि त्यानंतर तुमचं ई पीक पाहणीचा ॲप पूर्णपणे लॉन्च होणार आहे म्हणजे उघडलं जाणार आहे मित्रांनो. तर यामध्ये इथं तुम्हाला पीक माहिती नोंदवा या पर्यायावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथं तुमच्यासमोर काही पर्याय दिसतील मित्रांनो. तर यामध्ये तुम्हाला खाते क्रमांक विचारला जाईल सुरुवातीला, त्यात तुमचा खाते क्रमांक निवडून घ्या. खाते क्रमांक निवडून झाल्यानंतर इथं खाली तुम्हाला गट क्रमांक विचारला जाईल, त्यामध्ये तुमचा जो गट क्रमांक असेल तो गट क्रमांक निवडा.
गट क्रमांक निवडल्यानंतर तुमच्या गटामध्ये जेवढंही क्षेत्र असेल ते पूर्ण ऑटोमॅटिकली इथं दाखवलं जाणार आहे, बरोबर. आणि त्यामध्ये जर काही पोट खराब असेल तर पोट खराब सुद्धा दाखवलं जाणार आहे मित्रांनो. त्यानंतर खाली हंगाम विचारला जाईल, त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं हंगाम संपूर्ण वर्ष दिलेला आहे मित्रांनो. एकच पर्याय देण्यात आलेला आहे संपूर्ण वर्ष, तर संपूर्ण वर्ष या पर्यायावर क्लिक करा. त्यानंतर खाली तुम्हाला पेरणीसाठी उपलब्ध क्षेत्र किती आहे ते दाखवलं जाणार आहे, म्हणजे तुमच्या सातबाऱ्यात किती क्षेत्र तुमच्यासाठी पेरणीसाठी उपलब्ध आहे ते तुम्हाला इथं दाखवलं जाणार आहे. त्यानंतर खाली पिकाचा वर्ग विचारला जाईल, त्यामध्ये क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला पिकाचे वर्ग 4 पर्याय देण्यात आलेले आहे. एक निर्भेळ पीक, मिश्र पीक, पॉलीहाऊस पीक आणि शेड नेट हाऊस पीक. तर यामध्ये लक्ष द्या मित्रांनो, निर्भेळ पीक म्हणजे काय, जर तुमचं एका क्षेत्रात समजा 1 एकर क्षेत्र आहे तुमचं आणि एकच पीक आहे तर तुम्ही निर्भेळ पीक निवडा. आणि जर तुमचं एका एकरमध्ये समजा तुमचे 2 पीक आहे, समजा एक कापूस आहे आणि दुसरं हरभरा किंवा मका आहे, बरोबर, तर तुम्ही मिश्र पीक निवडू शकताय. तर माझं एकच पीक आहे त्यामुळे मी निर्भेळ पीक निवडतो, बरोबर. त्यानंतर खाली निर्भेळ पिकाचा प्रकार विचारला जाईल, त्यावर क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला पीक आहे की फळबाग आहे, तर फळबाग असेल तुमची, समजा तुम्ही द्राक्ष, लिंबू, डाळिंब काही लावलं असेल किंवा केळी जरी लावली असेल तर फळबाग निवडू शकताय. तर माझं पीक आहे त्यामुळे मी पीक निवडतो, बरोबर. त्यानंतर खाली तुम्हाला पिकांची किंवा झाडांची नावे दाखवली जाणार आहे. तर यामध्ये निवडा पर्यायावर क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला आंबा, ऊस, त्यानंतर केळी, खोडवा म्हणजे जुनी केळी असेल ती पर्याय तो पर्याय देण्यात आलेला आहे. त्यानंतर केळी चालू लावणीची केळी असेल तो पर्याय देण्यात आलेला आहे. डाळिंब, द्राक्षे, पेरू, मोसंबी, संत्री, अननस, फणस, अक्रोड, खजूर, कडुलिंब, तर असे तुम्ही ज्या पिकाची लागवड करता मित्रांनो ते सर्व पीक तुम्हाला इथं दाखवले जाणार आहेत, बरोबर. तर मला सिम्पली चालू केळीची नोंदणी करायची, त्यामुळे मी केळी लागण या पर्यायावर क्लिक करतो. त्यानंतर खाली तुम्हाला क्षेत्र भरा असा पर्याय दिसेल, तर यामध्ये लक्ष द्या मित्रांनो, आता तुम्हाला क्षेत्र भरायची गरज नाही, नवीन पर्याय शासनाने तुमच्यासाठी ॲड केला आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता इथं पूर्ण क्षेत्र भरा या पर्यायावर क्लिक केल्यानंतर ऑटोमॅटिकली जसं तुम्ही या पर्यायावर क्लिक करणार त्यानंतर तुमचं क्षेत्र पूर्ण इथं दाखवलं जाईल मित्रांनो. त्यानंतर खाली तुम्हाला जलसिंचनाचे साधन विचारलं जाईल, तर यावर क्लिक केल्यानंतर इथं तुमचं खाजगी कालवा आहे, सरकारी कालवा आहे किंवा कूपनलिका म्हणजे बोरवेल असेल तर बोरवेल निवडा, विहीर आहे, तलाव आहे, शेततळे असेल, नाला असेल, नदी असेल, उपसा सिंचन असेल, सहकारी उपसा असेल, कोणतंही तुमचं जे जलसिंचनाचं साधन असेल ते तुम्ही इथं निवडू शकता. विहीर आहे तर सिम्पली माझं विहीर आहे त्यामुळे मी विहीर निवडतो. तुमचं जे जलसिंचनाचं साधन असेल ते तुम्ही निवडू शकता मित्रांनो. त्यानंतर तुम्हाला खाली जलसिंचनाची पद्धती विचारली, त्यावर क्लिक केल्यानंतर इथं तुमचं जर ठिबक असेल तर ठिबक निवडा, स्प्रिंकलर असतील किंवा अन्य दुसरं सिंचन असेल तर तुषार सिंचन निवडा, प्रवाही सिंचन असेल प्रवाही सिंचन निवडा, अन्य प्रकारे काही सिंचन पद्धती असतील त्या निवडू शकताय. तर माझं ठिबक आहे त्यामुळे मी ठिबक निवडतो, बरोबर. त्यानंतर खाली तुम्हाला लागवडीचा दिनांक विचारला जाईल, त्यामध्ये तुम्हाला लागवडीचा दिनांक निवडायचा आहे. तर यामध्ये तुमचा जो लागवडीचा दिनांक असेल तो लागवडीचा दिनांक निवडून घ्या.
त्यानंतर खाली ओके पर्यायावर क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर इथं पूर्ण माहिती भरून झालेली मित्रांनो, तुम्ही बघू शकताय. त्यानंतर खाली पुढे जा या पर्यायावर क्लिक करा. त्यानंतर तुमच्या समोर एक नवीन पेज ओपन होईल आणि आता इथं सर्वात महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्या मित्रांनो, आधीचं ते तुमचं जे जुनं ॲप होतं त्या ॲपमध्ये तुम्हाला सर्व माहिती भरून झाल्यानंतर खाली फक्त एक फोटो अपलोड करावा लागत होता, परंतु आता शासनाने हे नवीन ॲप लॉन्च केलं आहे तर यामध्ये तुम्हाला एक नवीन पेज ओपन झालेला आहे आणि या पेजवर तुम्हाला आता दोन फोटो टाकायचे. हो, तुमच्या पिकाचे तुम्हाला दोन फोटो तुमच्या शेतामध्ये उभे राहून तुम्हाला दोन फोटो काढावे लागणार आहे आणि ते दोन फोटो तुम्हाला इथं अपलोड करावे लागणार आहे मित्रांनो. त्यामुळे छायाचित्र 1 या पर्यायावर क्लिक केल्यानंतर तुमचं समुद्र सपाटीपासून तुमच्या जमिनीचं अंतर किती आहे ते दाखवलं जाईल आणि त्याखाली तुम्हाला ठीक आहे असा पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करा. त्यानंतर डायरेक्ट तुमच्या समोर कॅमेरा ओपन होईल. तर यामध्ये तुम्हाला तुमच्या पिकाचा फोटो काढायचा आहे. तर पिकाचा फोटो काढून झाल्यानंतर जसं तुम्ही क्लिक करणार त्यानंतर खाली तुम्हाला साईन आणि कॅन्सल, म्हणजे तुमचा फोटो चुकला असेल तर कॅन्सल पर्यायावर क्लिक करा, परत फोटो काढू शकताय आणि जर तुमचा फोटो योग्य असेल तर खाली साईन पर्यायावर क्लिक करा आणि त्यानंतर तुमचा फोटो इथं एक अपलोड होणार आहे मित्रांनो. त्यानंतर परत सेम प्रोसेस मित्रांनो, दुसरं छायाचित्र तुम्हाला अपलोड करायचं आहे तर यासाठी सुद्धा सेम प्रोसेस आहे. परत तुम्हाला तुमचं समुद्र सपाटीपासून जे अंतर असेल तुमच्या जमिनीचं ते दाखवलं जाणार, त्याखाली तुम्हाला ठीक आहे पर्याय दिसेल आणि त्यानंतर परत तुमचा कॅमेरा ओपन होईल, कॅमेऱ्यामध्ये परत फोटो काढा, फोटो काढून झाल्यानंतर खाली साईन पर्यायावर क्लिक करा आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता लाईव्ह तुमच्या समोर सर्व प्रोसेस करतोय, दोघं फोटो तुमचे इथं सक्सेसफुली आपले अपलोड झालेले. त्यानंतर खाली साईन पर्यायावर तुम्ही जसं क्लिक करणार त्यानंतर डायरेक्ट 2024चा तुमचा पीक पेरा पूर्णपणे सक्सेस होणार आहे मित्रांनो, म्हणजे तुमचा 2024चा पीक पेरा पूर्णपणे अपलोड केला जाणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो शासनाने 2024 साठी तुमच्यासाठी हे नवीन e peek pahaniचं app launch केलेलं आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्हीही तुमच्या शेतात जाऊन अगदी सहजपणे शासनाचं 2024चं हे नवीन ॲप यूज करून अगदी सहजपणे तुम्ही तुमचा पीक पेरा नोंदवू शकता मित्रांनो. आशा करतो की मी जी तुम्हाला माहिती दिली ती अत्यंत आवडली असेल आणि आवडलीच असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपल्या चॅनलवर तुम्हाला असेच व्हिडिओ मी वारंवार देत राहतो आणि यापुढेही देत राहणार आहे. तर चला मित्रांनो, भेटू आपल्या पुढच्या अजून एका दमदार, इंटरेस्टिंग आणि जबरदस्त टॉपिकमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.